जय श्रीकृष्ण सर्वांना. तर परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर गुढी पण उभारली आहे आपली आणि व्हिडिओ मी उशिरा जरा शूट करते. गुढी उभारताना व्हिडिओ करायला काही जमलं नाही मला, तर सगळं सामान ते आणायचं, सगळं द्यायचं. तिथं काय संध्यानं मम्मीनं केलं आहे सगळं. तर आम्ही गुढी कशी उभारली काय ते मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे गुढीचा नैवेद्य. इथं सगळी पूजा ते केलेली आणि आमच्या इथं एरंड लावते त्याला. एरंडाच्या झाडाचं जे लाकूड असतंय ना ते लावतो आम्ही. आणि गुढी आमची पप्पाने उभा केली बघा. बाकी सगळे हे साडी ती मम्मीनं हे करून दिलं तर मम्मीनं सन्ना आणि पप्पाने गुढी उभा केली. सगळं असं केलंय बघा. आणि आधी ह्याला अशी मागून विभीत लावली होती सन्ना, पण म्हणजे तिला माहिती नव्हतं की कुठून कुठल्या साईडनं लावलेलं ती विभीत पुढून येईन म्हणून. पण तिनं लावलेलं पुन्हा हे मागून गेलं म्हणून पुन्हा तिने इकडून डबल विभीत लावली होती अशी. तर आम्ही अशी गुढी उभा करतो आणि सगळं झालेलं आहे. आता सध्या आपा आलाय माळवं ते घेऊन आणि सध्या त्याचा हिशोब सुरू आहे. तर कालच्या व्हिडिओतच मी तुम्हाला आपाला दाखवणार होते, तो आलाय ते सगळं. पण काल तो गेला होता पप्पासोबत राहणार, त्यामुळे मी काय कालच्या व्हिडिओत त्याला घेऊ शकले नाही. पण आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला त्याला दाखवते. आणि आज सध्या काळा तिखट करायला घेतले, कारण असं म्हणतात की नंतर आता चैत्र महिना सुरू होते, त्यामुळं त्या महिन्यात काळं तिखट ते काय करत नाहीत. त्यामुळं आज आम्ही काळा तिखट ते करून घेतोय, तर ते पण तुम्हाला दाखवते.
झाले दोनशे पंचवीस आणि चाळीस, दोनशे पंचवीस आणि चाळीस, पासष्ट, दोनशे पासष्ट बरं का. कटिंग पन्नास, दोनशे पासष्ट आणि पन्नास, ती ती तीनशे दहा. आता इथे एकशे नव्वद असेल खिशात.
मम्मीला ये गणित
एकशे ऐंशी असेल ही. चाळीस, साठ, साठ, सत्तर, ऐंशी.
खायला कसं काय आणलं नाही मग?
इथं
आणि टरबूज आणायचे होते ते का कॅन्सल केलं?
नुसते गेले गेले होते ते पुन्हा खाली उतरून घेतले मी आता गेल्यावर.
लय मोठा आणलाय बाजार पण.
नाही पैसे हे काय झालं? ऐक ना, आपलं मागा किती तीनशे दहा आलते ना, तीनशे दहा.
बघू दे पापड, तीन तीन पुढे आणले ते.
हां, चार आणले दहाचे. उघडून पैसे.
पापडाचे पुडे आणायला सांगितले होते सण, ते पण आणले. सध्या इकडं काळ्या तिखटाचं सामान मम्मी सगळं तळून घ्यायला लागली.
अय
ते कांदा ते हे बघा आता संध्याने पापडाचा पुडा एक फोडलाय. पुडा फक्त पुडा नाही जास्त पैशाचा, दहा रुपयाचा पुडा आहे.
चारच आहेत.
पण पापड बघा किती मस्त आहेत. एक मिनिट हा, चारच पापड आहेत आणि ते पण असे जाड आहेत आणि एवढेसे गोल आहेत बघा, एवढे एवढेसे बारके पापड.
चार ये
त्याच्यामुळे घरी करावं लागतंय. घरी केलेलं कसं ऐका न्यायला करायच्यात आपल्याला पण ह्या वेळेस पापड पण गेल्या वेळेस पण केले होते, पण ते लवकर संपले.
पन्नास
आणि चार पुढे आणले तर चार पुढे पण चार चारच निघतात आता.
सत्तर सत्तर आणि
ह्याचा अजून हिशोबच सुरू आहे.
सत्तर आणि हे पंधरा, सत्तर पंधरा,
बटाटे किती कितकुशे आणले बारके बारके.
ऐंशी, पंच्याऐंशी, बटाटे पंधरा, शंभर, शंभर कांदे शंभर, दोनशे, दोनशे, दोनशे दहा, दोनशे दहा, दहा, दोनशे वीस, दोनशे दहा, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, हा दोनशे पंचवीस आणि कटणीचे शंभर, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस आणि ती कटणीचे ती नव्वद, म्हणजे तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे पस्तीस ना, तीनशे पंधरा, तीनशे पंधरा, पाच रुपये किती गेली की कधी
सोबत होतं का तुझ्या कोण जाताना गाडीवर? सगळं कितीच झालंय? शंभर शंभर म्हणलास की आता. घेतला त्याच्यात धरलेत का? त्याच्यात कितीच झालंय सगळं? चारशे.
चाळीस.
ही ही सगळं ही सगळं मिळून
कटिंग फिटिंग ते सगळंच आहे.
एवढं माळव आणलंय. कांदे लय दिवस झाले होते, संपले होते.
हा दे आता.
आणि दोन तीन आठवडे झाले बाजार पण, म्हणजे रविवारच्या दिवशीच काहीतरी काम यायचं पप्पाली, त्याच्यामुळे बाजार पण आणत नव्हता. आणि असे सगळं आणलंय आपण. बटाटे जरा बारके आणले, पण बारके चांगले. मेथी पण आणली.
बस कर.
आता सध्या कांदा तळायला सुरू आहे. रमणा दिसायला लागला असेल तुम्हाला जास्त, कारण आज पाडवा आहे. पाडव्याचं पूर्ण असा ते स्वयंपाक ती आम्हाला करायला उशीर झाला होता. आम्हाला म्हणजे मम्मीनंच केलाय सगळा स्वयंपाक, त्याच्यामुळे उशीर झालता. त्याच्यामुळे जरा रमणा, तरी पण मी आता थोडंसं आवरून घेतलं. आताच आपण माळवं ते आणलं होतं आणि त्याचा लगेच हिशोब करायला सुरू असते, सगळं इथंच पांगून गेलाय.
आणि खोबरं पण आहे आपल्या घरच्याच नारळाचं खोबरं ही
हम्म.
ही पण आता तळायचंय.
हम्म.
बघा इथं मम्मीनं खोबरं पण तळून घेतलंय आणि धनं पण जे आता मी तुम्हाला दाखवलं होतं ते पण तळायचं झालेलं आहे. हे बाकीचा सगळा मसाला आहे आणि तिखट भाजायचंय ना,
भाजून घ्यायचे.
आणि तिखट पण भाजायचंय. बघू ते तिखट एकदा. हे असं तिखट कालच करून आणले लाल तिखट. हे सगळं सामान आहे आणि शाही जिरे आहे त्याच्यात. सगळं सामान सोबत आणलेलं ते बाकीचं सगळं काढून तळून ते घेतले आणि ही फक्त न तळता असं वरून टाकायचं. सगळं सामान आहे. आता तिखट एकदा भाजायचं झालं की सगळं सामान मिक्सरमधून काढून आपलं काळं तिखट तयार होईल. तर हे बघा एवढं आपलं काळं तिखट आता सध्या बनवायचं झालंय आणि बाकीचं सामान पण मिक्सरमध्ये काढून ह्या टोपल्यात तिखटात सगळं सामान मिक्स करून घेतलंय आणि जे सामान ह्या तिखटात मिक्स मी करायला लागली आणि एवढं तिखट बनवायचं झालंय असं दिसायला लागले. तर कसं झालंय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाकीचं एवढंच राहिलं आता बनवायचं. तर हे बघा एवढं सध्या आपलं काळं तिखट पूर्ण झालेलं आहे आणि असं ताटात वगैरे दाखवण्यापेक्षा असं भरणी दाखवल्यावर तुम्हाला पण अंदाज येईल की तिखट किती झाले काय. तर आज सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या की आज काय काय सुरू होतं काय नाही. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.